आषाढी पायी दिंडी सोहळा 2025, पायी दिंडी सोहळा लिंब ते पंढरपूर. आणि हा सोहळा आम्ही 21 साली कोरोनामध्ये चालू केला आणि आम्हाला अभिमानानं सांगू वाटते असं की ज्यावेळी कोरोनामध्ये पाहुणा जरी घरी आला तरी आपण त्याला थांबू देत नव्हतो, अशा वेळी आम्हाला लोकांनी घरी बोलवून जेवण देऊन कायमचा मुक्काम आमच्या घरी असू द्या असं सांगितलं. आम्हाला अभिमान त्या पांडुरंगाचा वाटतो की तो कुठंतरी आहे आणि तो आमच्या पाठीशी आहे. आम्ही जे केलं ते आपलं फळ आम्हाला चांगलं मिळालं त्याचं. आमच्या संगती गावातून एक 50 लोक असतात. ज्या लोकांना त्या मोठ्या वारीतून जाता येत नाही किंवा थकलेले आहेत, त्यांच्यासाठी ही सोहळा आम्ही गावातून लिंब ते पंढरपूर असा चालू केलेला आहे आणि तो चांगल्या रीतीने चालू आहे. हे आता आमचं 5 वर्ष पूर्ण झालं.
किती वर्ष झाले तुम्हाला हे सुरू करून?
सुरू करून आम्हाला 5 वर्षे झाली. आत्ता गावातून लिंब ते पंढरपूर 5 वर्षे झाली. ही पाचवी वारी झाली आमची.
किती तारखेला तुम्ही निघालात?
27/6/2025.
किती दिवस लागले तुम्हाला?
एकूण 11 दिवस गेले वारीला.
तर या 11 दिवसामध्ये तुम्ही जी काय पायी दिंडी काढली, तर त्याच्यामध्ये तुमचा एकंदरीत जाताना कशा पद्धतीने तुम्ही भगवंताचं नामस्मरण करत होता?
वाटणी चालत असताना अभंग, गवळण, ज्ञानोबा तुकोबा अशा पद्धतीनं आम्ही चालत होतो. सकाळी 10-11च्या टायमापर्यंत चालायचं. नंतर जेवण वगैरे जिथं घरी मुक्का म्हणजे मालकांच्या घरी जेवण असते तिथं जेवण करायचं. त्यांच्या घरी भजन एक तासभर करायचं त्या वेळेनुसार आणि तिथं जेवण करायचं आणि तिथून एक तास दीड तासानंतर तिथून निघायचं. पुढचा प्रवास चालू की ज्ञानोबा तुकोबाच्या गजरात आपलं वाटणी चालायचं आणि परत संध्याकाळी 5-5:30 वाजेपर्यंत त्या मुक्कामच्या ठिकाणी पोचायचं. तिथं गेल्यानंतर हरिपाठ तास 2 तास हरिपाठ चालतो.
रामाचा अवतार कसा होता? हा, पण समान होतं का पाहू त्याच? हा, पुन्हा कृष्णाचा अवतार कसा झाला? लंगडा रे लंगडा, लंगडा रे लंगडा, देवा का पायाने लंगडा.
लंगडा रे लंगडा, लंगडा रे लंगडा, देवा लंगडा. देवाचा देव बाई लंगडा, देवाचा देव बाई लंगडा, देवाचा देव बाई लंगडा. लंगडा रे लंगडा, लंगडा रे लंगडा, देवा पायाने लंगडा. लंगडा रे लंगडा, लंगडा रे लंगडा, देवा पायाने लंगडा. जगदा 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 जगदा. देवाचा देव बाई लंगडा, देवाचा देव बाई
असा त्याचा
वर्ग सुद्धा इकडे अट्रॅक्ट झाले.
ती प्रत्येकाच्या मनामध्ये पांडुरंग हा आहेच, त्याच्यामुळे ती प्रत्येक व्यक्ती त्या पांडुरंगाकडे आकर्षित होते आणि त्या सोहळ्यातून सहभागी होते.
कसं घेतात?
दर्शन म्हणजे कसं असते, मोठ्या वारीला गेल्यानंतर कळसाचं दर्शन, कळसाचं दर्शन, मंदिराला प्रदक्षिणा, पांडुरंगाच्या पायाशी जाता येत नाही अशा.
वारीला भाविक भरपूर असतात आणि ह्या वारीला फक्त कळसाचं आणि ध्वजाचं दर्शन घेतलं आणि नगर प्रदक्षिणा एकादशीची मारली की वारकरी आपली वारी पूर्ण झाली अशी म्हणजे पूर्ण होते असा त्यांचा सगळ्यांचा हे असतोय, दृढ विश्वास असतोय.
तुम्ही म्हणाला की कळसाचं दर्शन येताना तुमच्या भावना कशा असतात?
येताना थोडी खंत वाटते की आपण आपल्या पांडुरंगाला सोडून या लागले घरी. जाताना जेवढा उत्साह असतो तेवढा थोडासा कमी होतो, पण तिथलं ते वातावरण, पुन्हा एकादशीचं नुसती ध्वजा पाहिली, पाहता रावळाची ध्वजा मुक्ती झाली सहजा. नुसतं मंदिराचं जरी मागची पाठ जर बघितली, पाहता रावळाची पाठ तीर्थे घडली 360, उजवी मारिता रावळाशी जळती पातकाच्या राशी, असं ते पंढरीचं महात्म्य. आणि थोडंसं सांगायचं झालं तरी वाराणसी चाली जे एक मासा, गोदावरी एक दिवसा, पंढरी पाऊल ठसा, ऐसा नामाचा महिमा. याचा अर्थ असा, वाराणसीला एक महिना चाललेलं जेवढं पुण्य मिळतं ते पुण्य गोदावरीचं एक स्नान केल्यानंतर मिळतं. आणि वाराणसी एक महिना चाललेलं पुण्य, गोदावरीचं एक स्नान केलेलं पुण्य, नुसतं पंढरपुरात एक पाऊल जर नुसतं ठेवलं आणि तुम्ही माघारी आला तर तेवढं पुण्य नुसतं पंढरीत पाऊल ठेवलेलं मिळतं. म्हणून तिला म्हणले वाराणसी चाली जे एक मासा, गोदावरी एक दिवसा आणि पंढरी पाऊल ठसा, ऐसा नामाचा महिमा.
प्रकाश सुतार. मी गेले 4 वर्ष झाले दिंडी करतोय.
तू आता तुझं वय लहान आहे, तुझं शिक्षणाचं वय आहे, तुला पुढच्या गोष्टीचं सुद्धा तुझं वय आहे, परंतु तुला दिंडीमध्ये जावं, दिंडीमध्ये सहभागी असं का वाटलं?
त्यास म्हणजे विठोबाच्या नावा करता जाते. हे फक्त एक छंदच.
होय होय वारकरी पाही.
होय होय वारकरी.
वारकरी पाही पाही. मला एवढंच वाटतं की यात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा आणि ह्या वारीचा आनंद. यातून काय होते, समाज प्रबोधनाचं वारी म्हणजे एक वारी म्हणजे जन्म मरणाची चुकवाय फेरा चुकवणारी म्हणजे वारी. तर ह्यात जास्तीत जास्त सहभाग घ्यावा, यातून समाज प्रबोधनाचं काम होतंय. पुन्हा जी आता जी तरुण पिढी आहे ती व्यसनाधीन व्हायला लागली, तर ह्याचा प्रभाव थोडासा काहीतरी पडला तरी 100रातले जरी म्हणतोय 10 जर व्यसनातून बाजूला झाले तरी सुद्धा लाभ आहे. म्हणून जास्तीत जास्त सर्वांनी या वारीचा आनंद घ्यावा.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जप नामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
ज्ञानोबा तुकाराम.